संपूर्ण बहुजन समाजाला क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही मांडा टिटवाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर उभा आहे. तसेच माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे खडवलीचे अध्यक्ष आप्पा खैरनार आहे. यांच्याकडे हे पठाण कुटुंब गेलंय. ही चिमणी मुस्कान पठाण 17 वर्षाची आहे. ही खडोलीवरून तर कल्याणच्या परिसरामध्ये सोनवणे कॉलेज आहे, तो कॉलेजला जाती. त्यानंतर पांडव कुटुंबातला एक मुलगा आहे, या पोरीची छेड करतोय आणि हिला सांगतोय की आम्ही तुझा बलात्कार करू, आम्ही तुझी नग्न धिंड काढू, आमचं काहीच करू शकत नाही, कारण की पोलीस प्रशासन आमच्या हातात आहे. आप्पा खैरनार गेल्या चौथ्या महिन्यापासून या पोलीस स्टेशनला वारंवार चकरा मारतात. इथले पोलीस अधिकारी त्यांची काही दखल घेत नाही. आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक यांचा कोणी पद अधिकारी आला तर त्यांची दखल घेतल्या जाती. आप्पा खैरनार हा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे, त्यांची दखल घेत नाही. काय दुर्दैव आहे या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशाची राज्यघटना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. अहो, त्यांचेच लेकरं पोलीस स्टेशनच्या बाहेर, पोलीस स्टेशनच्या आतमध्ये न्याय मागायला येतात तर त्यांना धुडकून लावतात. चला निघा तुम्ही इथून, उद्या या, परवा या, 6 महिन्यानंतर या, 1 वर्षानंतर या, बघू, सांगू, करू. ही आमच्याच बरोबर व्यथा का? आमच्या दलित समाज, मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार का? हा पांडव कुटुंब एवढी दहशत मांडून ठेवली त्यांनी त्याच्या एरियामध्ये 4 वर्ष अगोदर, आतापर्यंत त्याच्यावर 10-15 NC आहे. त्याच्या धाकामुळे काही कुटुंब तिथं घर सोडून गेलेलं आहे, भयभीत झालेलं कुटुंब आहे. पठाण कुटुंबावर अन्याय अत्याचार होतोय. हिला तिच्या आईच्या बोटाला एवढं मारलं, तिच्या आईचा बोट फ्रॅक्चर झालाय. तिचे वडील इथं राहत नाही. हिचे वडील पोट भरण्यासाठी पुण्यासारख्या ठिकाणी कामाला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, ही चिमणी शिकली पाहिजे. ही चिमणी या भारत देशाची सावित्रीबाई फुलेंनी जेव्हा शाळा स्थापन केली, त्या शाळामध्ये फातिमा शेख त्या शाळाची मुख्याध्यापिका होती. तिच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की माझी मुलगी पण शिकून मोठी झाली पाहिजे, या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी, या सेवेसाठी, या भारत देशासाठी तिने काहीतरी केलं पाहिजे. पण इथला जो पांडू कुटुंब आहे हा करू देत नाही. एवढी यांची दहशत आहे. पोरगी भयभीत आहे, पोरगी कॉलेजला जात नाही, पोरगी घरी आहे. मी पोलीस प्रशासनाला व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांना नम्र विनंती करतोय, आपण याबद्दल दखल घेतली पाहिजे. जो दशरथ पांडव आहे याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा आपण त्याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला किंवा त्याला इथं बोलून त्याच्यावर तपशील कारवाई नाही केली तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे धरणं आंदोलन करू. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान, जय भारत.